नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया इयत्ता आठवी सराव संच दोन पॉईंट दोनमधला चौथा प्रश्न. तर सोबतच्या आकृतीत रेषा a समांतर रेषा b, रेषा एल ही छेदिका आहे. दिलेल्या कोनांच्या मापावरून कोन एक्स, कोन वाय, कोन झेड यांची मापे काढा. तर आकृती सगळ्यात पहिल्यांदा आकृती बघून घ्या. रेषा a समांतर रेषा b आहे व रेषा एल ही छेदिका आहे आणि जो कोन दिलेला आहे तो एकशे पाच अंशास दिलेला आहे. आपण हे गणित वेगवेगळ्या पद्धतीने सोडवू शकतो. आपण या कोनाला डब्ल्यू हे नाव देऊ. तर कोन डब्ल्यू समरूप कोन एक्स, कारण ते संगत कोन आहेत. कोन डब्ल्यू हा एकशे पाच अंशाचा आहे म्हणून कोन एक्स सुद्धा एकशे पाच अंशाचा आहे. आता आपण कोन वाय काढूया. कोन एक्स समरूप कोन वाय, कारण ते एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. कोन एक्स हा एकशे पाच अंशाचा आहे आणि कोन वाय सुद्धा मग एकशे पाच अंशाचाच असणार आहे. आता आपण कोन झेड काढू. तर कोन डब्ल्यू अधिक कोन झेड बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत. मग आता याच्यामध्ये आपण किमती घालूया. कोन डब्ल्यूचं माप आहे एकशे पाच अंश अधिक कोन झेड बरोबर एकशे ऐंशी अंश. तर एकशे पाच इकडे आल्यानंतर कोन झेड बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे पाच अंश, म्हणजे एकशे ऐंशीमधून एकशे पाच जातील पंच्याहत्तर अंश. कोन झेड हा पंच्याहत्तर अंश आहे. मित्रांनो, अजून पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे गणित सोडवू शकतोय. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद.